नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती मंसर वणी या ठिकाणी अवक तीनशे एकसष्ट क्विंटल कमीत कमी नऊशे सरसंद्राय अकराशे पाच जास्तीत ज्या तेराशे रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर नारेंगाव अवक वीस क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्राय एक हजार जास्तीत जदर चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती खेड चाकण अवक शंभर क्विंटल कमीत कमी अकराशे सरसंद्राय तेराशे जास्तीत ज्या पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती दौंड खेडगाव अवक सहा हजार नऊशे बावन्न क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्राय बाराशे जास्तीत जाद चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक तेरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार जास्तीत जाद चौदाशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी